बघा ही भजी मी कशी बनवली आहे. ही अशी भजी तुम्हाला शिकायची असेल बनवायला तर माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आज आपण बघणार आहोत बटाटा भजी. ही बघा कशी छान फुगली आहे, छान फुगली आहे. आता खाऊन पण दाखवते. वा, यम्मी. चला तर मग आता अशा बटाट्या बटाट्याच्या भज्या आपण कशा करतात ते पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला बटाट्याची भजी कशी छान करतात ते दाखवणार आहे. ही भजी चांगली खुसखुशीत होते. आपण आता ती पाहूया कशी करतात ते. तर त्यासाठी मी इथे तीन बटाटे घेतले आहेत, चांगले सोलून घेतले आणि चांगले पातळ काप करून घेतले आहेत. हे बघा, हे असे काप करून घेतलेले आहेत. आता मी हे पाण्यामध्ये ठेवले आहेत. आता हे मी तीन ते चार वेळा चांगले धुवून घेणार आहे. हे बटाटे मी असे तीन ते चार वेळा चांगले धुवून घेतलेले आहे. आता मी याला निथळत ठेवते. इथे मी असे एक भांडे घेतले आहे, चाळण, आणि याच्यावर मी आता बटाट्याचे काप निथळत ठेवते. आता हे असे काप मी थोडा वेळ निथळत ठेवते. तोपर्यंत पिठाचं पीठ तयार करून घेते. जे बटाटा भजीला लागणार आहे त्याचे पीठ तयार करून घेऊया. आता आपण बटाटा भजीसाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक टोप घेतला आहे आणि यामध्ये दोन वाट्या बेसनचे पीठ घालणार आहे. ही एक वाटी आणि ही एक वाटी, दोन वाट्या बेसनचे पीठ घातले आहे. आता याच्यामध्ये मी इथे चवीनुसार दीड चमचा मसाला, पाव चमचा हळद आणि एक मोठी चिमूट हिंग घेतलं आहे आणि हे सारं मी यात घालणार आहे. आता यामध्ये अजून ओवा, एक दोन चिमटीभर ओवा आपण कुस्करून हातावर चोळून याच्यात घालायचा आहे. माझ्याकडे तो नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते की याच्यामध्ये थोडा ओवा घालायचा. त्याच्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स हे मी घालते इथे. आता याच्यामध्ये आपण हळूहळू थोडे थोडे पाणी मिसळायचे. त्या अगोदर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. आता हे आधी मीठ टाकण्या अगोदर मी थोडं हे मिक्स करून घेते मिश्रण. आता हे मिश्रण चांगले मिक्स झालेले आहे. याच्यावर मी चवीनुसार मीठ घालून घेते.
आता हे मीठ घालून झाले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा नाही आहे, तर भजी चांगली कुरकुरीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा गरम तेल घालून मिक्स करून घेणार आहोत. इथे मी गरम तेल तापायला ठेवलंच होतं, ते मी हे घालून घेते. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे. हे तेल की नाही सगळ्या पिठाला चांगले लागले पाहिजे. असे हे पीठ पिठाला सगळं तेल मी लावून घेतले. आता मी याच्यामध्ये हळूहळू थोडं थोडं पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला हळूहळू घालायचं आहे, कारण एकदम पातळ करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून मी चांगलं बॅटर करून घेते. हे बॅटर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मी हे असं तयार केलेलं आहे. आता हे बॅटर तयार झालं, हे कशाने ओळखायचं? हे असं सहज पडलं पाहिजे, अगदी पातळही नाही. आणि या चमच्यावर आपण एक बोट फिरवून बघायचं आहे. हे बोट असं आलं पाहिजे, म्हणजे हे बॅटर एकदम बरोबर तयार झालेलं आहे. आता याच्या आपण भज्या तळूया. तेल मी इथे तापत ठेवलेलं आहे. आता मी एक एक करून बटाट्याचे काप यामध्ये बुडवून त्यामध्ये सोडणार आहे. चांगली भजी टम्म फुगलेली आहे, याला मी काढून घेते. इथे मी आता एक एक बटाटा भजी तेलामध्ये सोडते.
ही मी काविलत्याने आधी का परतून घेते, तर मला काविलत्याने परतायला जरा सोपे वाटतात म्हणून मी काविलत्याने परतून घेते. बघा किती छान फुगले आहेत. अशी चांगली गुलाबी रंगावर झाली की आपण मग काढून घ्यायची. पहा ही टम्म फुगलेली भजी आवडली ना? ही अशी भजी, बटाटा भजी तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आता पुन्हा भेटूया आपण एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.